30 सुटला. 1 बाद, 2 बाद आणि पड्याल 5 गाड्या पळतायत. गड क्रमांक या मैदानातला 30 पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 30चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्ञाने मामा ड्रायव्हर मुंबई ठाणे कल्याण या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान ग्रुप चोराडे आणि संजय शेठ गारे गारळवाडीकरांचा आदत किंग गुरुपाल आणि डावीला पळाला कैलासवासी संजय काका जगदाळे शिरवडे आणि श्रेयांश विकास सेठ वेता सुर्लीकरांचा या ठिकाणी निशाण पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली सोमान. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. चला 31 ते 40.